नमस्कार मंडळी, मी Gangadhar Gadade आज एका योजनेबद्दल माहिती घेऊन आलेलो आहे. या योजनेचा फायदा ग्रामीण आणि शहरी भागातील लोकांना नक्कीच होणार आहे, पण त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सहकार्य करा. आपण पाहतो की सध्या दिवसेंदिवस विजेच्या मागणीत प्रचंड वाढ होत आहे. वीज निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणात कोळसा लागत आहे, परंतु कोळशाचे साठे कमी होत आहेत. त्यामुळे वीज निर्मिती करण्यासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागतो आणि त्याच कारणास्तव केंद्र व राज्य सरकारने solar rooftop subsidy yojana 2025 देशातील नागरिकांनी सौर ऊर्जेचा वापर करावा यासाठी केंद्र सरकार सततशील प्रयत्नशील असते. त्यामुळे विविध योजना देखील सुरू करते. अशीच एक योजना आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, ती म्हणजे solar rooftop subsidy yojana. Solar rooftop subsidy ही योजना केंद्र सरकारने राज्यातील नागरिकांच्या स्वतःच्या घरावर सोलर बसवण्यासाठी सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत solar panel खरेदी करण्यासाठी सरकार मार्फत अनुदान दिले जाते. यामुळे राज्य सरकारच्या वीज वितरण कंपनीवरील दिवसेंदिवस वाढणारा विजेचा भार कमी व्हावा हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. Solar rooftop subsidy yojana 2025 राज्यातील नागरिक स्वतःच्या छतावर solar panel बसवून सौर ऊर्जेचा वापर करू शकतील. या योजनेअंतर्गत राज्यातील नागरिकांना त्यांच्या घरावर, कार्यालयावर, कारखान्यावर solar panel बसवता येईल. राज्यातील नागरिकांच्या घरावर solar panel बसवण्यासाठी सोलर पॅनलच्या खरेदीसाठी अनुदान उपलब्ध करून देणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. राज्यातील नागरिकांना कमी दरात वीज उपलब्ध करून देणे हा या योजनेमागचा उद्देश आहे. राज्यातील नागरिकांना विजेच्या वापरासाठी प्रोत्साहित करणे, नागरिकांना मोफत ऊर्जा स्रोत उपलब्ध करून देणे. तर मंडळी या योजनेचा लाभ घेऊ शकता, जे लाभ घेऊ शकतात तर राज्यातील सर्व नागरिक या योजनेचा लाभ घेऊ शकतात. यामुळे राज्यातील नागरिकांना कमी खर्चात वीज उपलब्ध होईल. या योजनेची अर्ज प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने असल्यामुळे कुठलाही शासकीय कार्यालयात फेऱ्या मारण्याची आवश्यकता नाही. Solar rooftop subsidy या योजनेमुळे घरगुती बिलात बचत देखील होईल. या योजनेअंतर्गत बसवण्यात येणाऱ्या सोलर पॅनलवर केंद्र सरकारमार्फत अनुदान देण्यात येते. या योजनेचा लाभ राज्यातील प्रत्येक व्यक्ती घेऊ शकतो. तर राज्यातील नागरिकांच्या घरावर, कारखान्यावर तसेच कार्यालयावर solar panel बसवता येते. सोलर रूफटॉप योजनेअंतर्गत बसवण्यात येणाऱ्या सोलर पॅनलची गॅरंटी ही 25 वर्षाची आहे. या योजनेचा आर्थिक फायदा देखील होतो, तो असा की जर सौर ऊर्जेमुळे निर्माण होणारी जास्तीची ऊर्जा नेट मीटरिंगद्वारे महावितरणला विकता येते.
आता या योजनेमुळे नागरिकांना लोड शेडिंगपासून मुक्तता मिळेल. या योजनेअंतर्गत बसवण्यात येणाऱ्या सोलर पॅनलची गॅरंटी ही 25 वर्षाची असून त्यामुळे तिची किंमत 4 ते 5 वर्षात सहज वसूल होते. त्यामुळे पुढील 20 वर्ष मोफत विजेचा वापर करता येतो. या योजनेअंतर्गत सोलर पॅनलच्या मदतीने मोफत वीज निर्मिती करता येते, त्याची पर्यावरणाला कोणतीही हानी होत नाही. तर मित्रांनो, सोलर rooftop सबसिडी योजनेचा लाभ हा महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना घेता येणार आहे. तर मंडळी, ही सोलार बसवण्यासाठी तुमच्याकडे पुरेशी जागा असायला हवी. तर ती जागा किती असायला हवी हे सांगतो. solar panel योजना solar rooftop subsidy Maharashtra अंतर्गत 1 किलोवॅट सोलर बसवण्यासाठी 10 वर्ग मीटर जागा लागते. तर मंडळी, योजनेला अनुदान किती मिळते? तर योजनेअंतर्गत 3 किलोवॅट क्षमतेचे solar panel खरेदी करण्यासाठी 40% अनुदान देण्यात येते. तर 3 किलोवॅटपेक्षा जास्त क्षमतेचे solar panel खरेदीसाठी 20% अनुदान देण्यात येते. सामूहिक वापरासाठी 500 किलोवॅट विद्युत निर्मिती करणाऱ्या सर्व उपकरणावर 20% अनुदान देण्यात येते. गृहनिर्माण रहिवासी संस्था व निवासी कल्याणकारी संघटनेमध्ये राहणाऱ्या ग्राहकांना प्रत्येकी 20 किलोवॅट विद्युत निर्मिती होते. या योजनेत सर्व उपकरणावर 20% अनुदान देण्यात येते. तर रूफटॉप सौर ऊर्जा किंमत आहे, तर मंडळी ऐका, 1 किलोवॅट देण्यासाठी ऊर्जेची किंमत आहे 46,820 रुपये इतकी. तर 1 किलो ते 2 किलोवॅट 42,470 रुपये इतकी किंमत आहे. 2 ते 3 किलोवॅट घेण्यासाठी 41,380 रुपये किंमत आहे. तर 3 ते 10 किलोवॅटची किंमत आहे 40,200 रुपये इतकी किंमत आहे. 10 ते 100 किलोवॅटची किंमत आहे 37,020 रुपये इतकी किंमत आहे. तर सोलार rooftop सबसिडी या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार हा महाराष्ट्राचा मूळ रहिवासी असणे आवश्यक आहे. महाराष्ट्रातील नागरिकांना या योजनेचा लाभ घेता येईल. महाराष्ट्र बाहेरील व्यक्तींना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. एका व्यक्तीला एकदाच या योजनेचा लाभ घेता येईल. ज्या गावात विजेची जोडणी झालेली नाही अशा गावांना प्रथम प्राधान्य दिले जाईल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी सरकारमार्फत अनुदान मिळते, परंतु थोडीफार रक्कम ही लाभार्थ्याला देखील भरावी लागते. solar panel खरेदी करण्यासाठी ज्या जागेत तो solar panel बसवणार आहे ती जागा स्वतःच्या मालकीची असणे आवश्यक आहे. अर्जदाराचे बँक खाते असणे आवश्यक आहे. अर्जदाराचे बँक खाते आधार कार्डसोबत लिंक असणे महत्त्वाचे आणि आवश्यक आहे. यापूर्वी अर्जदार व्यक्तींनी केंद्र आणि राज्य सरकारच्या सुरू करण्यात आलेल्या कोणत्याही सोलार योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही.
तर मंडळी, या योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे सांगतो ते पहा. आधार कार्ड लागेल, पॅन कार्ड लागेल, रेशन कार्ड लागेल, रहिवासी प्रमाणपत्र लागेल, उत्पन्नाचे प्रमाणपत्र लागेल, जमिनीचा सातबारा उतारा लागेल, बँक खाते पासबुक लागेल, मोबाईल नंबर लागेल, पासपोर्ट आकाराचा फोटो लागेल, विजेचे बिल लागेल, ज्या जागेवर solar panel बसवायचे आहे त्या जागेचा तपशील लागेल. या योजनेचा अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने करावा लागेल. सर्वप्रथम अर्जदाराला सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर भेट द्यावी लागेल. महा ई सेवा केंद्र किंवा CSC सेंटरला भेट द्या. जर तुम्ही वेबसाईटवरती फॉर्म भरत असाल तर सांगतो, सर्वात आधी वेबसाईट चालू करा. त्यानंतर तुमच्यासमोर एक होम पेज उघडेल. त्यामध्ये तुम्हाला रजिस्टर here यावर क्लिक करावे लागेल. त्यानंतर तुमच्यासमोर रजिस्टर फॉर्म उघडेल. त्यामध्ये विचारलेली संपूर्ण माहिती तुम्हाला भरावी लागेल. त्यानंतर नेक्स्ट बटनवर क्लिक करावे लागेल. त्यानंतर तुमच्यासमोर एक पेज उघडेल. त्यामध्ये तुम्हाला website number, OTP, email ID टाकावा लागेल. सर्व माहिती भरून झाल्यावर सबमिट या बटनावर क्लिक करावे लागेल. अशा प्रकारे तुमची रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण होईल. त्यानंतर आता तुम्हाला परत होम पेजवर यावे लागेल. तिथून लॉग इन बटनवर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर एक पेज उघडेल. त्यामध्ये तुम्हाला रजिस्टर कस्टमर अकाउंट नंबरवर रजिस्टर मोबाईल टाकून लॉग इन करावे लागेल. त्यानंतर तुमच्यासमोर एक पेज उघडेल. त्यामध्ये तुम्हाला रूफटॉप सोलर यावर क्लिक करावे लागेल. त्यानंतर पुन्हा एक नवीन पेज तुमच्यासमोर उघडेल. त्यामध्ये तुम्हाला महाराष्ट्राची अधिकृत वेबसाईटवर क्लिक करावे लागेल. त्यानंतर तुमच्यासमोर अर्ज उघडेल. अर्जात विचारलेली संपूर्ण माहिती अचूक पद्धतीने भरा. माहिती भरल्यावर आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. त्यानंतर सेव्ह या बटनावर क्लिक करा. अशा प्रकारे तुम्ही सोलर rooftop सबसिडी योजनेची अर्ज प्रक्रिया पूर्ण करता येईल. तर मंडळी, या योजनेचा लाभ कुणीही सोडू नका. तुम्ही जर पहिले सोलार कुणी घेतलेलं नसेल तर या योजनेसाठी नक्की अर्ज करा, योजनेचा लाभ घ्या. तर मंडळी, ही अशी आहे या योजनेची माहिती. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.